महागावच्या काळी दौलत खान येथून मुंबईकडे प्रवासी घेऊन जाणाऱ्या ट्रॅव्हल्सला समोरून येणाऱ्या कंटेनरने जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये चालकासह प्रवासी जखमी झाले. काळी दौलत खान येथून रोजप्रमाणे सायंकाळी प्रवासी घेऊन ही ट्रॅव्हल्स मुंबईकडे रवाना झाली होती. प्रवासादरम्यान पुसद येथे काही प्रवासी चढून हे वाहन मुंबईकडे निघाले. महागाव पुसद मार्गावर कासोळा आल्यानंतर ट्रॅव्हल्स आणि समोरून येणारा कंटेनर यांच्यात समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात ट्रॅव्हल्स चालक विनोद चव्हाण राहणार मोहा तालुका पुसद हा गंभीररित्या जखमी झालाय, तर कंटेनर चालकही गंभीर दुखापत झाली. तसेच ट्रॅव्हल्सच्या ड्रायव्हर साईडला बसलेले काही प्रवासीही गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. ही धडक एवढी जोरदार होती की ट्रॅव्हल्सच्या पुढील भागाचा पूर्ण चुराडा झालाय. वाहनातील प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी नागरिकांनी मोठा संघर्ष केला. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तत्परतेने घटनास्थळी धाव घेतली आणि जखमींना बाहेर काढून पुसद उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलविले. काहींची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी यवतमाळ किंवा नांदेड येथे हलविण्यात आले आहे. या अपघातामुळे महागाव पुसद मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. ट्रॅव्हल्स आणि कंटेनर रस्त्याच्या मध्यभागी अडकून पडल्याने वाहनांची मोठी रांग लागली होती. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी दाखल होऊन दोन्ही वाहन बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. तसेच पोलिसांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे.